ठाणे शहरात हवाई पॉड टॅक्सीच्या माध्यमातून भविष्यातील अत्यंत सुलभ आणि किफायतशीर वाहतूक व्यवस्था सुरू होत आहे. त्या अनुषंगानं आवश्यक असणाऱ्या सर्व परवानग्या घेणं आणि सर्वेक्षण करण्याची परवानगी संबंधित संस्थेला ठाणे महापालिकेनं दिली आहे. त्यामुळे लवकरच हा प्रकल्प मार्गी लागेल असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलाय. ठाणे शहराची लोकसंख्या 25 लाखांच्या पुढे गेली आहे. राज्यात नागरिकांना सर्वाधिक वेग आणि ठाणे शहरामध्ये आहे. साहजिकच भविष्यात रस्ते वाहतुकीला अनेक मर्यादा येणार आहेत. त्यामुळे रस्ते वाहतूक कोंडीवरील कोंडी दूर करण्यासाठी हवाई टॅक्सीचा प्रयोग नक्कीच यशस्वी ठरेल. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नातून ठाणे शहरात मेट्रो मार्गिकेचं जाळं देखील विकसित होत आहे. वडाळा ते गायमुख पुढील वर्षी सुरू होणं प्रस्तावित आहे. ठाणे शहरातील कापूरबावडी ते गायमुख परिसरात मेट्रोला कनेक्टिव्हिटी देण्याच्या दृष्टीनं हवाई टॅक्सी हा एक उत्तम पर्याय पुढे आलाय. त्यामुळे भविष्यात रस्त्यावरील वाहतुकीला पर्याय म्हणून सुलभ आणि सुरक्षित हवाई टॅक्सी ठाणे शहरात सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असं प्रतिपादन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आणि केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुजरात येथील वडोदरा येथे हवाई टॅक्सीचा प्रायोगिक प्रकल्प राबवला जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे आणि मीरा भाईंदर पालिका क्षेत्रामध्ये अशा प्रकारचा प्रकल्प सुरू करण्यासंदर्भात प्रताप सरनाईक यांना निर्देश दिले होते. त्यानुसार त्यांनी गुजरात दौऱ्यावर या प्रकल्पाची पाहणी केली. या प्रकल्पाला भेट दिल्यानंतर मंत्री सरनाईक यांनी अशा प्रकारचा प्रयोग ठाणे आणि मीरा भाईंदर पालिका क्षेत्रामध्ये करण्याबाबत पुढाकार घेतला. न्यूट्रॉन EV mobility limited या कंपनीच्या माध्यमातून ठाणे शहरात हवाई टॅक्सीच्या संदर्भात सर्वेक्षण करण्यात येणार आहे. यासाठी घोडबंदर रोडवरील भाईंदरपाडा येथे विहंग हिल्स परिसरातील 40 मीटर रस्त्यावर हा प्रकल्प प्रायोगिक तत्वावर राबवण्यात यावा अशी सूचना मंत्री सरनाईक यांनी केली आहे. या प्रकल्पासाठी महापालिका अथवा शासनाचा एक रुपयाही खर्च होणार नाही. तसंच शहरातील भविष्यातील वाहतूक व्यवस्थेच्या दृष्टीने या प्रकल्पाचं योगदान महत्त्वाचं ठरणार असल्याचं प्रतिपादन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे.